हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण खमंग आणि कुरकुरीत अशी लसूण मसाला शेव तयार केलेली आहे, ती आज आपण बघत आहे. लसूण मसाला शेव तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी 2 वाटी बेसन घेतलेले आहे. अर्धी वाटी आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालत आहे. लाल तिखट पावडर 1 चमचा घालत आहे आणि छोटे 1 चमचा आपण हळद पावडर घालत आहे. लसूण मसाला शेव तयार करण्यासाठी आपण लसूण आणि छोटे 2 चमचे जिरे आणि छोटे 2 चमचे आपण ओवा मिक्सरला अर्धी वाटी पाणी घालून बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. बेसनचे पीठ आणि आपण जे मसाले लसूण मसाला शेव तयार करण्यासाठी बेसनमध्ये मिक्स केलेले आहेत ते आपण आता चाळून घेत आहे. बेसनचे पीठ आणि आपण सर्व मसाले चाळून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण लसूण, जिरे आणि ओवा पाणी घालून पेस्ट तयार करून घेतलेली, ती पेस्ट चाळणीमध्ये घेऊन आता चाळून घेत आहे. लसणाच्या पेस्टमध्ये आपण अर्धी वाटी पाणी घालून पेस्ट आपण चाळणीने आणि चमच्याने सर्व एकत्र चाळून घेत आहे. लसणाची पेस्टमध्ये पाणी घालून आपण लसणाची पेस्ट चाळून घेतलेली आहे. बेसनाच्या पिठामध्ये पहिल्यांदा आपण लसणाची पेस्ट एकत्र मिक्स करून घेत आहे आणि नंतर आपण लागेल तसे थोडे थोडे पाणी घेऊन पीठ भिजवून घेत आहे. पाणी घालून चमच्याने असे सतत फिरवून आपण अशा पद्धतीने शेवसाठी पीठ तयार केलेले आहे. शेवसाठी आपल्याला पीठ जास्त पातळही तयार करायचं नाही आणि जास्त घट्टही तयार करायचं नाही. तर मला थोडंसं पातळ वाटत आहे, त्यासाठी मी आता 2 चमचे आता यामध्ये बेसनाचे पीठ घालून पुन्हा हे सर्व पीठ आपण एकत्र चमच्याने मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण मसाला शेव तयार करण्यासाठी बेसनाचे पीठ तयार करून घेतलेले आहे. शेवग्यामध्ये आपण शेवची बारीक चकती लावून शेव पाडण्यासाठी आपण शेवगा तयार करून घेतलेला आहे. आणि आता आपण तयार केलेले बेसनाचे पीठ शेवग्यामध्ये भरून गरम तेलामध्ये शेव आपण पाडून घेणार आहे.
तर शेवगा आपल्याला पूर्ण भरायचा नाही, तर शेवगा मी थोडासा मोकळा ठेवून शेव पाडून घेणार आहे. शेव तळण्यासाठी आपण गरम कढईमध्ये तेल घालत आहे. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये शेवग्याने शेव पाडून घेत आहे. गॅसच्या हाय फ्लेमवरती आपण शेव तळून घेत आहे. एक बाजू चांगली तळून झाल्यानंतरच आपण पलटी करणार आहे. शेवची एक बाजू आता तळून झालेली आहे, तर आता आपण पलटी करून दुसरी बाजू आहे तीही तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत शेव आपण दोन्ही बाजूंनी चांगली तळून घेत आहे. आणि अशी दोन्ही बाजूनी चांगली कुरकुरीत शेव तळून झाल्यानंतर ती आपण आता एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. आपण आता राहिलेली शेव याच पद्धतीने तळून घेत आहे. शेव तेलामध्ये सोडत असताना तेल चांगले गरम असावे आणि एक बाजू चांगली भाजल्यानंतरच म्हणजे तेलाचे असे बुडबुडे कमी झाल्यानंतर मग आपण पलटी करून दुसरी बाजूही शेवची चांगली कुरकुरीत तळून घ्यायची आहे. तर याच्यावरती मी आता थोडासा कढीपत्ता टाकून तोही तेलामध्ये तळून घेत आहे. एक बाजू चांगली तळून झाल्यानंतर आपण पलटी करून शेवची दुसरी बाजूही चांगली कुरकुरीत तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण लसूण मसाला शेव तयार करत आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.